जाईल त्याचा आहे, पुढे कोण जाईल त्याचा आहे. इतक्या क्लोज गेम झाली ना की काहीच कळालं नाही, पण स्लो मोशनमध्ये. नमस्कार मित्रांनो, Digraj च्या Krushnakathचे व्हिडिओ तर तुम्ही नक्कीच पाहत असणार. तर मित्रांनो, मी माझे खाजगी काम सांभाळून दररोज भाग टाकणं 9:30ला हे खूप अवघड काम आहे मित्रांनो. तरी देखील मी कामात वेळ काढून काढून करतोय. आता मित्रांनो 600 सबस्क्रायबर पूर्ण झाले, याचा गेम घेणार आहे. 500 सबस्क्रायबरला घेतला आपण वडलोम खेळाचा. 600 सबस्क्रायबरला मी घेणार होतो की 6 ग्रॅम वजन उचलून पळायला सिंहाचं काळजी लागते. तो गेम मित्रांनो आपला काही कारणास्तव घेता आला नाही. तो गेम आता सांगतो काय होता की कोंबडीची जे पिल्लं असते त्याचं वजन हार्डली 5 ते 6 ग्रॅम असते. पण जर तुम्ही त्याला उचलून, आपलं कसं होतं 6 ग्रॅम उचलून 60 मीटरपर्यंत पळायचं का तर 600 सबस्क्रायबर झालते म्हणून, तर 60 मीटर राहून दे मित्रांनो, 10 मीटर सुद्धा कोंबडी तुम्हाला पळून देत नाही, इतक्या जबरदस्त टोशा मारते. आम्हाला लहानपणीचा हा अनुभव आहे की आमच्यासोबत असे घडलेला किस्सा होता माझ्यासोबत आणि मित्रांसोबत. याच्यावरून मी ती गेम प्लॅन केली होती. पण झालं असं की लहान मुलांच्या मागे असं लहान मुलं पळणं किंवा हे यूट्यूबच्या कंटेंटमध्ये बसत नाही. बघा यूट्यूबवर तुम्ही व्हिडिओ बघा, जास्त अश्लील किंवा जास्त धोकादायक मुलांसाठी असे व्हिडिओ चालत नाहीत. आणि मग आपण आपलं चॅनल सध्या मोनोटाईज करत चाललंय, मग रिस्कच नको. हा गेम साधा घेतला म्हणजे मुलं आली माझ्याकडे काहीतरी करूया म्हणून. मी म्हणजे पाणी ठेवून होतो, पण माईक खराब व्हायला म्हणून माती मुलांनीच आयडिया दिली मला. मुलांनीच म्हटलं की ब्लॉगर अशा प्रकारे गेम घ्या, गडबडीत घ्या, कारण की वेळ तर मित्रांनो कामात नाही येऊन पुन्हा वेटिंगला वगैरे नसतोय. आता याच्यानंतर मित्रांनो दर 100 सबस्क्रायबरला मी गेम घेणार आहे, 700ला, 800ला, 900ला, 1000ला, आणि वेगवेगळ्या पद्धतीने गेम घ्यायचा प्रयत्न करणार आहे. आता मित्रांनो निरंकारी संत समागमचे भाग चालू आहेत, तर त्या भागांना लोकांचा खूप मोठा प्रसाद मिळाला, धन निरंकारजी. आणि याच्यानंतर मित्रांनो कृष्णामाई उत्सव, शिवाय समडोळला फुलांचे बागांचे एक प्रदर्शन भरलं आहे, शिवाय पंचकलांची पूजा आहे नांद्र्यामध्ये आणि दुसरी पंचकलांची पूजा आहे आपल्या गावामध्ये. या संदर्भात आणि यात्रा आहे आपली बसवेश्वर महाराजांची, या संदर्भात वेगवेगळ्या युनिक घडामोडी ज्या तुम्ही कधीही पाहिल्या नसतील अशा घडामोडी मी कॅप्चर करण्याचा प्रयत्न करतोय आणि तुमच्यासाठी आणण्याचा प्रयत्न करतोय. हे करताना मित्रांनो भरपूर अडचणींचा सामना देखील मला करावा लागतोय, पण ठीक आहे, तुमच्यासाठी मनोरंजनासाठी आणि माझ्या चॅनलसाठी म्हटलं तर चालेल, मी करतोय. तुमचा सपोर्ट माझ्यासाठी कायम राहू दे. आणि याच्यानंतर मित्रांनो मी तुम्हाला माझ्या जीवनातलं खरं स्ट्रगल देखील सांगेन, पण पुढे पुढे आपलं चॅनल जसं मोनटाईज होईल, कुठला भाग उद्या टाकायचा असा विचार करावा लागत नाही. माझ्याकडे इतके व्हिडिओ पडलेले असतात की मला उद्या काय टाकायचा हा विचार करावा लागत नाही. म्हणून मी दररोज 9:30 वाजता भाग अपलोड करणार आहे. बघा मित्रांनो, प्रयत्न करणार 9:30ला, कधीतरी एखादा वेळ कामासाठी जनावरांचं काम वगैरे लागेल ते अडचण आहे, पण मॅक्झिमम मी रात्रीचा 9:30ला भाग पोस्ट करण्याचा प्रयत्न भरपूर करणार मित्रांनो. चला, बराच वेळ घेतला तुमचा, आता भाग पाहू. खुश राहा, सुरक्षित राहा, धन्यवाद. कोण पहिला हे 60 मीटर अंतर येईल आपले 600 सबस्क्रायबर झाल्यामुळे.
हे मागू.
चला, मला लय लांब उभारलो रे मी, थांब
थांबा किती जरा.
मी जरा जवळ येतो की. हां, 3 म्हटलं पळायचं, लक्षात ठेवायचं.
हो, पळायला कुठं?
पळायचं म्हणजे तिथे त्या रेषेपर्यंत टच करायचं. काय पुढं गडबड करू नका.
हो का, हो का, पुढं पण आहे बघा, हो का.
ए पुढं पाय टाकू नको, पुढं पाय टाकू नको.
ए मागे घे, मागे.
ओके 1 2 3.
ओके. हो का, यो बघा.
पडला पडला.
ग्लास बघा, त्याचा ग्लास बघा कसा आहे. त्याचा ग्लास बघा. नाही नाही नाही.
ए, नाही नाही, इकडे.
ग्लास आण, ग्लास आण, तो ग्लास बघ कसा आहे. ग्लास आण, ग्लास आण.
ए नंबर बसलाय मात्र,
नंबर बसलाय ब्लॉगर, नंबर बसलाय.
बसलाय नंबर. ग्लासला काय केलाय? नाही ग्लासला केलाय काय?
होय, ग्लासला काय केलाय?
ग्लास आता फुटला, फेकल्यावर ब्लॉगर.
निम्मा वर होता
नाही ब्लॉगर, त्याचा काही संबंध आहे बा.
व्हिडिओ मध्ये बघा.
बघा बघा.
आम्ही ठेवतो की असं.
अ मॅडम, ब्लॉगर आता नंबर बसलाय बघा. आता सांगा ना, ह्याचा माझा पहिला ह्यो पडलाय.
ह्याचा तर पडलाय, हे काय वाद नाही.
हा, ह्याला विषय संपला पहिला पहिला.
ह्याचा तुझा आलाय नंबर, ह्याचा पडलाय, तुझा पडला त्याचा विषय नाही.
होय.
तुझा
हाय हाय जीवन.
पण अजून मागं राहिलास ना.
हा, तेच की.
हा, तुम्ही तिकडेच गेला आणि वर जिकला जिकला केला म्हणून आलो मी कडला.
कसं त्याने कसं ठेवला होता?
हा आपण ग्लास ग्लास होतीत ना नीट असं झालंच की ब्लॉगर.
बघा असं असं वर ह्याला राहिलेलं, असं राहिलेलं.
हा, मग काय झालं?
हा, नाही बसते.
तसं बसत नाही तसं बसून ते वजन खाली जाणार ना, ते खाली मोरे काय म्हटल्यावर.
बसत नाही, खाली जाते.
चला ह्याला सूरजला आपण देणार पेन बक्षीस.
द्या की, कुठं आहे?
कोण स्वराज?
चला सूरज म्हणतो स्वराजला, स्वराज स्वराज
स्वराज.
मुलांची वार्षिक परीक्षा जवळ आल्या, मग त्यांना असं छानसा एखादा पेन गिफ्ट द्यायचा जेणेकरून त्यांनी अक्षर चांगले येतील, म्हणून मी गिफ्ट देणार आता स्वराजला. पण स्वराज म्हटला की दुसरा नंबर देखील आपण काढूया. मग ठीक आहे, चला दुसरा नंबर आपण काढू आता.
काय ये की वेदांत, तू पण आहे.
नाही एक वेतन दे की बरं ये, असू दे, तू एकटा
हे हाय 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 चला.
अब तू पण यायची.
ये चल. ए तू पण ये पहिला, मग इथे ये लवकर, जायचं मला.
या व्हिडिओमध्ये फुलांचा वर्षाव म्हणून वेदांत झाडाचे पाने टाकत आहे.
पेन द्या, पेन द्या.
हे माहीत पेन पेन आता आणाय पाहिजे, माझं पेन आणाय पाहिजे.
हा, हॅलो हो.
पेन आणू का मजून?
हा ना की.
आणू आता लगेच.
हा हा, कुठला पेन आणणार ब्लॉगर?
कुठले कुठला चांगला आणणार मी? कुठला गावात मिळतोय चांगला आहे मातीशाने मोबाईल.
कुठला?
आता या ठिकाणी स्वराजची इच्छा होती की वेदांतने जिंकावं, म्हणून तो म्हणतोय की माझं गिफ्ट मी वेदांतला ट्रान्सफर करणार आहे.
जसं नोबेल ट्रान्सफर केला डोनाल्ड ट्रम्पला, तसं हे ट्रान्सफर करूया काय?
नको, ह्यो ह्याला जाऊ द्या, आम्हाला दोघांना द्या.
होय. चांगलं कंपास विंपास द्या की ब्लॉगर वापरायासारखं. पेन काय 2 दिवसात परत धावाय बंद होईल.
पेन चांगला देणार रोशाने मी, पार्करचा चांगला देणार तुम्ही.
कुठलं देणार आहे आज? किती महाग.
द्या ह्यो, पण महाग आहे पार्क.
इथं मिळत नाही पार्कर, गावात मिळतोय.
नाही झालं, बंद करा.
चांगलं जायला पाहिजे.
आपण एकच विनर काढून पार्कर पेन देणार होतो, मग त्याच किमतीत दोन पेन बसवू, कारण की दुसरा नंबर काढा असं स्वराजची इच्छा आहे आणि त्याची इच्छा आहे की वेदांतने यावं. आता बघूया कोण येतंय.
विषय संपला.
पडलं, ठेवायच्या आधी पडलं बघ. पाणी का नको म्हटलं, माझ्या पाणी ठेवलं असतो पण माईकवर पाणी पडलं की माईक बाद होईल माझा. ए काय तर ट्रिक लावून ठेवायला वाटते बघ, थांब थांब, काय तर ट्रिक लावून ठेवायला तू.
आमच्या एक गेम कुठं जरा.
हां हां, तू मम्मी घेऊन घेते ना बरोबर.
स्वराजच्या मम्मी एक चांगल्या उत्तम अँकर आहेत आणि होम मिनिस्टर सारखे त्याने गेम घेतात.
पण ह्याचं डोकं असं गोल आहे लक्षात ठेव, त्यामुळे बसणार नाही त्यावर. त्याचं वेदांत गोल आहे, ह्याचं जरा सप्पाई आहे, हे सप्पाई पण मगाशी पडलं ह्यावर डोक्यावर, कसं काय कोणता.
वेदांताचं बसते
हो, थांबा 2 मिनिटं.
हां अंतर बघा 60 मीटर.
ब्लॉगर व्हिडिओ करतो
हां कर तू व्हिडिओ कर, उलटं बरं पडेल मला. तू कर, मी तर ह्याला मध्ये चेअरअप करा थांबतो मी.
बोल.
2 3 स्टार्ट. असताना वेदांत दादा पुढे जातात.
<laughs> अरे हला हला जास्त. ए, पुढे कोण जाईल त्याचा आहे बरं का, पुढे कोण जाईल त्याचा आहे, पुढे कोण जाईल त्याचा आहे.
इतक्या क्लोज गेम झाली ना की काहीच कळालं नाही, पण स्लो मोशनमध्ये वेदांतचा पाय फक्त 1 इंचानं पुढं आहे, म्हणजे वेदांत जिंकला. आणि आता पार्कर पेनच्या किमतीत त्याच किमतीत बसणारे 2 पेन आणले आणि स्वराजीला मी देऊ केले आणि वेदांत रेकॉर्डिंग करलाय.
आणि मित्रांनो, अशा प्रकारे गडबडीत का होईना आपण 600 सबस्क्रायबरचा गेम पार पडला. याच्यानंतर 700, 800, 900 आणि 1000 म्हणजे दर 100 सबस्क्रायबरला मी गेम घेणार आहे. पाहत चला, पोहत चला, खुश राहा, सुरक्षित राहा.